एकदम खमंग खुसखुशीत झालेले आहेत. एकदम खमंग खुसखुशीत होतात. मिश्र पिठांच्या बनवलेल्या आहेत. मस्त अशा 4-5 दिवस अशाला अशाच टिकतात. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. दह्याबरोबर किंवा प्रवासात जायचं असेल तर अशाच एखाद्या चटणीबरोबर छान लागतात. आज आपण आषाढ स्पेशलमध्ये तिखट पुऱ्या बनवू, 4-5 दिवस तशाच टिकतात. तर चला बनवायला घेऊया. हे अगोदर घ्यायच्यात, ठेचा बनवून घ्यायचा आपल्याला. ह्या 6 हिरवी मिरची, हा लसूण आहे कापून घेतलेला आहे आणि जिरं घालायचं आहे. आणि आता हा ठेचा बारीक करून घ्या. तर आपण मिश्र हे घेतले 2 कप गव्हाचं पीठ. आपण मिश्र पिठांच्या बनवतोय पुऱ्या. आणि हे 1 कप ज्वारीचं पीठ, 1 कप बेसन पीठ. बेसन पिठामुळे छान चव पण लागते आणि क्रिस्पी बनतात. आणि हे अर्धा कप तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यामध्ये घालायची कोथिंबीर, हळद घालायची अर्धा चमचा, मीठ 1 चमचा आणि तीळ आहेत हे 2 चमचे. आणि आपण बनवून घेतलेला ठेचा घालायचा आहे. आणि ह्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे कडकडीत गरम करून, ते घालायचे पिठात, म्हणजे छान खुसखुशीत होतात आपल्या पुऱ्या. क्रिस्पी होण्यासाठी मिक्स करून घ्यायचे. तेल टाकलेलं सर्व पिठाला लावून घ्यायचे. आणि तुम्हाला जर नरम हवे असतील तर नाही तेल घातलं तरी चालते. तेल नाही घातल्यानंतर एकदम नरम होतात. तर आता हे मिक्स झाले. ते थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळायचा आहे. हे आपण ठेचा बनवल्या भांड्यातनं इसळून पाणी टाकते.
थोडंसं तेल टाकून मऊ करून घ्यायचे. आणि ह्याच्या आपल्याला अशा गोळ्या करून घ्यायच्यात. आपल्याला जशा पुऱ्या बनवायच्या तशा, किंवा डायरेक्ट मोठी पोळी चपाती लाटून त्याच्या एखाद्या वाटीने काढले तरी चालतं. दोन्ही प्रकारच्या बनवून दाखवते. तर याच्या अशा पद्धतीने पुऱ्या बनवून घ्यायच्या. पीठ लावून लाटली तरी चालते. तर ह्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. आता मोठी पोळी लाटून दाखवते. पीठ लावले थोडं, अशी लाटून झाली पोळी.
तर ह्या पण अशा बनवून घेतल्या. तर अशाच पद्धतीने बनवून घ्यायच्यात सर्व. पहिले कसं होतं, आषाढ आला की घरोघरी आषाढ तळायच्या आणि प्रत्येक आपले जे जवळ शेजारी रिलेटिव्ह आहेत त्यांना ताट भरून द्यायचं, गोड धपाटे, तिखट धपाटे. तर तुमच्या इकडं कशी पद्धत आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तेल छान तापलेलं आहे, पुरे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. एक पोळी लाटून बनवलेली आणि दुसरी एक अशा दोन प्रकारच्या टाकते. तर आता तळलेल्या आहेत, काढून घ्यायच्या आणि अशाच पद्धतीने सर्व तळून घ्यायच्या. मस्त असे टम फुगलेले, काही फुगतात आणि काही नाहीत फुगत. मस्त अशा खमंग तळून घ्यायच्या. तर तयार आहेत ह्या खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या. तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता आणि 4-5 दिवस अशाच मस्त टिकतात. बघू शकता, एकदम मस्त झालेले आहेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.